घणसोली विभागामध्ये मी फेरीवाली म्हणून राहते, पण फुटपाथवरती भाजी लावू नका म्हणतात. कुठे काय झालंय माहिती नाही, पण आम्ही खायचं काय प्यायचं काय? भाडं 2 वर्ष झालं आम्ही भाड्याने राहतो, भाडं नाही दिलं. हे काय देणार आहेत आम्हाला? काय करणार काय आम्ही? आम्हाला दुसरं काम तरी द्या ना. दुसरं काय करणार? 2 मिनिटं भाजी लावली एका साईडला लपून ठेवतो, तेही उचलून येतात. खाणार काय याचा विचार करा, आमचा विचार करा, फेरीवाल्यांचा विचार करा ना तुम्ही लोक सगळे.
माझं शिक्षण MCom झालेलं आहे, पण आता सध्या परिस्थितीमध्ये माझा जॉब गेल्यामुळं आता मी सध्या उपाशी मरण्यापेक्षा चला काहीतरी आपला धंदा करायचा म्हणून या फुटपाथवरती मी धंदा लावलेला आहे. पण
विभागामध्ये मी फेरीवाली म्हणून राहते, पण फुटपाथवरती भाजी लावू नका म्हणतात. कुठे काय झालंय माहिती नाही, पण आम्ही खायचं काय प्यायचं काय? भाडं 2 वर्ष झालं आम्ही भाड्याने राहतो, भाडं नाही दिलं. हे काय देणार आहेत आम्हाला? काय करणार काय आम्ही? आम्हाला दुसरं काम तरी द्या ना. दुसरं काय करणार? 2 मिनिटं भाजी लावली एका साईडला लपून ठेवतो, तेही उचलून येतात. खाणार काय याचा विचार करा, आमचा विचार करा, फेरीवाल्यांचा विचार करा ना तुम्ही लोक सगळे. देत नाहीत काय नाही, गाडी आली की पटकन आमची सगळी भाजी काटा सगळं सगळं उचलून येतात. खाणार काय आम्ही? भाडं नाही देत आम्ही महिन्याच्या महिन्याला, नाही जात आमचं भाडं, भाड्याने राहतोय, भाजीवर आमचं घर कुठे काय झालं हे काही माहित नसताना ते सगळं इथे तिथे झालं, ठाण्याला काय झालं असेल माहिती नाही. आम्ही मराठीच आहे, आम्ही मराठीच आहे, आमची भाजी काय उचलून येतात? खाणार काय? आम्हाला काय जागा द्या ना भाजी विकायला. मग.
ना माझं शिक्षण MCom झालेलं आहे, पण आता सध्या परिस्थितीमध्ये माझा जॉब गेल्यामुळं आता मी सध्या उपाशी मरण्यापेक्षा चला काहीतरी आपला धंदा करायचा म्हणून या फुटपाथवरती मी धंदा लावलेला आहे. पण या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा एखाद्या माणसाची उपासमार होईल असे जे महानगरपालिकेचे लोक आहेत ते काम करत आहेत. असं पण नाही की फार ऐरोलीपासून कोपरखैरणेपर्यंत सर्व वॉर्ड त्यांच्या ह्याच्यामध्ये आहे, पण त्यांना फक्त इथंच कारवाई करता येते. 2 मिनिटामध्ये गाडी फिरून येते येते, आम्ही धंदा लावतोय का नाही तोपर्यंत गाडी परत इथे येते. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की एक तर आम्हाला अधिकृत कुठेतरी जागा द्या, नाहीतर आमची काहीतरी सोय करा. त्यासाठी आम्ही कदम सरांना भेटलो आणि त्यांच्याकडे आम्ही व्यथा मांडली. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण याच्यावरती काहीतरी करू, निवेदन देऊ. आणि आमच्या फेरीवाल्यामध्ये पण असं नाही की बाबा रजिस्टर संघटना आहे, त्यामुळं आमचं एकच महापालिकेला विनंती आहे की त्यांनी आम्हाला कुठेतरी जागा मार्केट उपलब्ध करून द्यावं आणि हे आमचे जे उपासमार आहे ना ते आमचे थांबवावे, अशी माझी कळकळीची विनंती आहे.
काहीतरी करावं आणि कष्ट करून आपलं जीवन जगावं या दृष्टिकोनातून हे फेरीवाले अहोरात्र प्रयत्न करत असतात आणि त्या प्रयत्नाला बरेच लोक हे इथले जे प्रतिनिधी आहेत, जे कार्यकर्ते आहेत घणसोलीतले, ते कार्यकर्ते त्यामध्ये व्यथा निर्माण करतात किंवा त्यांना त्रास देतात. गाडी 1 मिनिटात त्यांनी फोन केल्याच्या नंतर 5 मिनिटात वॉर्ड ऑफिसवरून गाडी इथे येते आणि ते सांगतात की फेरीवाल्यांना सांगतात की तुम्ही फुटपाथवर लावू नका, फुटपाथवर लावू नका, मग आम्ही लावायचं कुठं, आमचा उदरनिर्वाह करायचं कुठं, हा मोठा प्रश्न आहे. कारण आता या करोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं आम्ही जगायचं कसं काय? परिस्थिती अशी, माझी स्वतःची अशी परिस्थिती आहे की माझ्या शाळेच्या गाड्या 3 गाड्या आहेत. गेले 2 वर्ष झालं माझा धंदा बंद आहे आणि त्याच्यापूर्वी बी आमचा गेले 20 वर्षापासून हा फेरीवाल्यांचा धंदा आहे. तर आम्ही काय करायचं, तर आम्हाला जे दादांनी सहकार्य केलं, प्रमोद दादा कदम सर यांनी जे आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्यांच्या प्रयत्नातून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहे, ते आमच्या पाठीमागे गंभीर उभे आहेत. तरी सर्वांनी तुम्ही सहकार्य करून आम्हाला काहीतरी आमच्या याच्या रोजीरोटीची काहीतरी व्यवस्था करावी अशी नम्र विनंती.
बाहेर आम्हाला आतमध्ये जागा नाही. आतमध्ये एवढं आम्ही आता 16-17 वर्ष झाले घणसोलीमध्ये राहतो, पण आम्हाला बाहेर आम्ही लावलं तरी पण आम्हाला त्रास देतात. आता आमचा मालक नाही आहे, माझे पण आता 2-3 पोरं आहेत. आता आम्ही कसं खाणार, कसं काय करणार? मग ते आम्हाला धंदा नाही करून दिला, आमची भाजी उचलून गेले तर मग आम्ही आणणार कुठून, भाडा कुठून भरणार? आम्ही राहतो इथं, तर आहेत आम्हाला व्यवस्था करून द्या ना. आम्ही फुटपाथवर कशाला बसू?
येतात, त्रास देतात, कुणाला काय प्रॉब्लेम आहे कुणाला काय नाही ते विचार नाही करत. सगळ्यांचे माल वगैरे उचलून किंवा लातानी उडून असे जातात. मग त्यामुळे काय होतं, नुकसान आमची होती आणि नुकसान झाल्यावर भरपाई कोण देत? देतात, करू तुमच्यासाठी करू, इकडं बसा तिकडं बसा, पुन्हा कशी जायचं आम्ही? त्यामुळे सगळ्यांना सांगायचंय की आम्हाला फिक्स जागा द्या, आम्ही तिथं बसू.
हे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत हे फक्त फक्त हावरे चौकात सेक्टर 3 आणि 4 मध्येच कारवाई करतात. त्यांच्या वॉर्ड ऑफिसच्या बाजूला गावामध्ये धंदे चालू असताना सुद्धा तिथं ते बघितलं सुद्धा जात नाही. नाल्यावरती पण भरपूर धंदे चालू असतात. इकडे बाजूला सेक्टर 9 मध्ये पण ॲक्च्युली वडापावच्या गाड्या फुटपाथला लागलेल्या असतात, रोडवरती लागलेल्या असतात, ट्रॉफिक होतं, तिथं कोणाचंही लक्ष नाही. कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि कोणाच्या तरी फोटो काढून पाठवल्यावरून ते आमच्यावर कारवाई करतात. गरिबांवरती अन्याय होतो, ह्याचा बंदोबस्त व्हावा हीच माझी अपेक्षा आहे.
याविषयी प्रमोद कदम यांनी फेरीवाल्यांवर होणारा अन्याय हा सहन करणार नाही, त्यांना योग्य न्याय मिळवून देऊ अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.
आपल्या प्रभाग क्रमांक 36 मध्ये ते 150 पर्यंत 140 ते 150 लोक फेरीवाले आहेत. प्रकारच्या बऱ्याच तक्रारी माझ्यापर्यंत आले आणि स्वतः इथे तिथे बसलेल्या फेरीवाल्यांनाही तो त्रास आहे. आज माझ एक माणुसकी म्हणून आज ते ज्या पद्धतीने रस्त्यावर बसून जर व्यवसाय करत असेल तर त्यांना कुठेतरी त्याची गरज आहे म्हणून बसतात आणि अशा अगदी खालच्या पातळीला जाऊन त्यांच्याकडनं जर कोणी पैसे वसुली करत असेल तर त्याच्यासारखा कुठल्या पद्धतीचा शब्द वापरू हा माझ्याकडे शब्द नाहीये, पण अशा प्रकारची वृत्ती असलेल्या माणसांनी या समाजात राहण्याच्या लायकीच्या नाहीत, हे माझं स्पष्ट मत आहे. म्हणणं आता ठाण्यात जे काही झालं ते गुंड प्रवृत्तीचे असू शकतात, पण इथे असलेली जी फेरीवाली लोक बसतात, जे नागरिक बसतात, जे माझे बंधू भगिनी बसतात, ते पोटासाठी बसतात. आज त्यांना कुठलाही उत्पन्नाचा स्रोत नाही आणि यांना मॅनपॉवर पाहिजे असते, त्या ठिकाणी यांच्याकडे मॅनपॉवर नसते. पण ज्या ठिकाणी नको, ज्याच्यावरती पोट चालतं, ज्यांच्या मुलांची शिक्षणं चालतात, ज्यांच्याकडे फी भरायची ऐपत नाही, पण ते रोजी दिवसभर उन्हातान्हात बसून ते फी भरायचा प्रयत्न करतात, अशा लोकांसाठी रविवारी देखील अधिकाऱ्यांना वेळ असतो. हे तुम्हाला मी खरंच मनापासून सांगू इच्छितो की यांचं अभिनंदन करावं की यांना जाऊन मिठी मारावी आणि त्यांना सांगावं की हे तुम्ही एवढं चांगलं काम वेळात वेळ काढून करता, त्याच्या मागे नक्की तुमची विचारधारणा तरी काय आहे. फक्त माझं महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना एवढंच सांगणं आहे की ह्या काळामध्ये ॲटलिस्ट तुम्ही त्यांना एक वेळेचं बंधन घाला आणि त्या वेळेत त्यांना बसायची मुभा द्यावी, ही माझी त्यांना मनापासून विनंती आहे.
तर याविषयी मनपा अधिकाऱ्यांची भेट घेतली असता त्यांनी या मुद्द्यावर बोलणेच टाळले आहे.